आणि आता आम्ही निघालेलो आहोत दिल्लीसाठी. आणि इथं पाहू
ए आले का?
नमस्कार सर्वांना आणि गुड मॉर्निंग. मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि नागपूरमध्ये सध्या थंडी खूप वाढली आणि श्राऊ आज तिला ख्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे आता ती मस्त सकाळी सकाळी उन्हामध्ये बसली आणि सागर पण बसलेला आहे आणि त्याचा चालू आहे, त्याच्या आसनावर बसून नाश्ता चालू आहे, त्याचा आसनावर बसलेला आहे तो त्याच्या. आणि श्राऊचा पण नाश्ता चालू आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत दिल्लीला. तर तुम्हाला मी सांगितलेलंच नव्हतं की आज आम्ही चाललो आहे दिल्लीला. आणि आता मला पॅकिंग वगैरे पण करायची आहे आणि टिफिन वगैरे म्हणजे बऱ्यापैकी झाली पॅकिंग. आणि आता आम्ही निघालेलो आहोत दिल्लीसाठी. आणि इथं पाहू शकताय आम्ही रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत आत्ताच आणि वाट पाहतोय, रेल्वेला यायला थोडासा वेळ आहे. आणि तोपर्यंत आता आम्ही इथं बसलोय आणि आमच्याबरोबर काकू वगैरे पण आहेत आणि त्या पण आता थोड्या वेळाने इथे पोहोचतीलच आणि मग आम्ही निघू. तर आता आम्ही आलेलो आहोत रेल्वे स्टेशनवर आणि ही आहे ताई आणि या आहेत मावशी आणि काकू. आणि आता आम्ही सगळेजण चाललोय दिल्लीला. हे पाहू शकता या दोघींची मस्ती, माही आणि श्राऊ. आणि सगळेजण आता वाट पाहत थांबलेले आहेत आणि इकडून सागर वगैरे, भूषण, अमर सगळे काही थांबलेले आहेत. आम्ही आत्ताच बसलेलो आहोत ट्रेनमध्ये आणि इथं श्राऊ आणि सागर पण बसलेले आहेत आणि बरीच गर्दी आहे ट्रेनमध्ये पण, तुम्ही पाहू शकताय. ही पहा श्राऊ बसलेली हाय करते आणि सागर याने चिप्स वगैरे खाण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि आमचा अभ्यास चालू आहे बरं का ट्रेनमध्ये.
नाही, मला
हा, ते चालू आहे का? ओके. आणि
हे माझं खाणं सुरू आहे.
आणि याचं ना खाणं चालू आहे.
भूक लागली आहे.
भूक, याला ट्रेन मध्ये बसल्याबरोबर भूक लागलेली आहे. आणि ही अभ्यासू मुलगी अभ्यास करते आणि माझं चालू आहे पाहणं. चला तर मग आता आम्ही मस्त मस्त चहा पितोय, चहाचा स्वाद घेतोय. हे पाहू शकताय. हा, काय पाहिजे श्राऊ? रोटी. आणि हे पहा चहा पिणं चालू आहे याचा.
रंग मुझे करता है संग मैं लड़ता है. राम जी की कृपा से मैं बची राम जी की कृपा से.
थांब, स आला माझ्यावर. चला तर मग स आलेला आहे माझ्यावर. स वरून आपण काय म्हणू तर स वरून आठवलं. सारे जहां से अच्छा दोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा. बस. हा, स्टार्ट कर. आलंय तुझ्यावर ई.
ई आलंय.
ई आलेला आहे.
इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर, चल कर जल्दी हो गई
गई दे. आलेलं आहे माझ्यावर र. मी र वरून मी म्हणणार आहे, रफ्ता रफ्ता होले होले दिल को चुराया तूने, तुझको सो पता भी न चला. चुकलेलं आहे गाणं.
झालं, ओके.
मला काय आलं तुझ्यावर? ओ. शावली, चिटिंग करायची नाही. हा हा, म्हणा.
ओ प्रिया ओ प्रिया प्रिया लगता नहीं.
Missing, missing words, missing, missing.
आठवते हा? लगता नहीं प्रिया मेरा तू खुश रहे
जहाँ भी रहे ये मेरे दिल की दुआ. ओ ओ, ओ पिया, ओ पिया पिया.
ये आलंय का तुझ्यावर?
ये वरून आपण गाणं म्हणणार आहोत.
हा, कोणतं?
याहू. कोई मुझे जंगल कहे तू कहने जो कहता रहे जो हम प्यार तूफानों में हम क्या
<laughs>
बघत बस.
गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आता आम्ही वृंदावन वगैरे म्हणजे क्रॉस केलेला आहे आणि वाजलेले आहेत सकाळचे 7:30 आणि आम्ही पितोय मस्तपैकी कॉफी. हे बघा, सागरचं पण चालू आहे कॉफी पिणं. श्रावण पण घेतलेली आहे कॉफी. आणि तुम्ही बाहेर पाहू शकता की इकडं किती धुकं पसरलेलं आहे ते. आणि इकडं पूर्ण ना महुरीची शेती वगैरे आहे आणि पूर्ण धुकं पसरलेलं आहे. हे पाहू शकताय, श्रावची कॉफी पिणं चालू आहे.
Coffee with no sugar.
No sugar.
त्यांनी काय केलं, इकडे आले.
हा.
आणि ते म्हणजे कॅटली टाईप होतं.
हा.
जार टाईप.
हा.
आणि त्यांनी मग ते कॉफी पावडर नाही का, ते त्यांनी ते कपमध्ये टाकलं.
हा. हा.
आणि मग त्याच्यानंतर ते डायरेक्ट गुळून टाकलं.
हा, no sugar.
No sugar, without sugar.
Okay.
हे बघा मित्रांनो, सागर आलाय आणि श्रावणी. ए, आले का? बॅग पकडतो ही ढकलते. चला.